चा राजा, निकतवाडी लेन, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, वर्ष अठ्ठ्याण्णव. या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. चला मंडळी, आता आपण गिरगावचे गणपती बाप्पा एक्सप्लोर करतोय. आता अजून एक बाप्पा आता मी तुम्हाला दाखवणार आहे, तोच माझा तर एकदम लाडकाचा आणि राजा आहे. हो, तर आपण आलो गिरगावच्या राजाला. गिरगावचा राजा एक प्रसिद्ध गणेश उत्सव मंडळ आणि इथे ह्या वेळेला ह्या वर्षी विशेष म्हणजे आठशे किलोचा मोदक ठेवलेला आहे. एकदम भला मोठा मोदक, बेसन लाडूचा आठशे किलोचा मोदक, हे सुद्धा एक आश्चर्य एक रेकॉर्डिंग आहे. गिरगावचा राजा कसा आहे, कसा काय दिसतो, शाडू मातीची मूर्ती, ते आपण पुढच्या क्लिपमध्ये बघूया. मुंबई बिगेस्ट बेसन मोदक दिस गणेशोत्सव, आठशे किलोचा मोदक आहे मंडळी. हा प्रसाद म्हणून भक्तांना दिला जातो आरतीनंतर. एट हंड्रेड का गिरगावचा राजा कसा दिसतो तर बघा असा. हे आहे पूजेची मूर्ती. ही पालखीने याचं आगमन होतं आणि पालखीतून विसर्जन होतं. सुंदर असं गणेशाचं रूप. आपलं सत्त्याण्णव वर्ष गणेशोत्सव ते साजरा करते. गिरगावातलं एक जुनं मंडळ गिरगावचा राजा, पूर्ण शाडू मातीने बनलेला हा गणपती. संपूर्ण पर्यावरणपूर्वक मूर्ती शाडू मातीची, गिरगावचा राजा, फेटाधारी. सोंडेवरती बघा कृष्ण आहे, श्रीकृष्ण. या जवळ जाऊन जरा दर्शन घेऊया.
सांगितल्याप्रमाणे गिरगावचं मंडळ हे खूप फेमस मंडळ आहे. त्या मंडळाची ख्याती काय तर आपण एक सर्टिफिकेटच्या माध्यमातून बघू शकतो. Largest, highest, heaviest traditional Maharashtrian pheta turban, biggest modak using traditional ingredients, हे या वर्षीचं वैशिष्ट्य आहे गणेशोत्सव दोन हजार पंचवीस. And largest, heaviest traditional Maharashtra pheta turban असं त्यांना पारितोषिक मिळालेलं आहे. आणि वारे- पारितोषिक कोणाकडून मिळालं आहे तर हे बघा, Guinness world record. Guinness world रेकॉर्डमध्ये या बाप्पाचा अ, सहभाग झालेला आहे. गणेशाची मूर्ती तर पाहिलीच, पण याचे मूर्तिकार कोण होते तर राजन विष्णुपंत पाटकर साहेब. राजन विष्णुपंत पाटकर साहेब या गणेशाच्या मूर्तीचे मूर्तिकार आहेत. पर्यावरणाचा राजा असं असं म्हटलं जातं. थीम बघा मस्त आहे, पर्यावरणपूरक गणेश. बघा मेसेज काय दिलाय तर खादी कपडे वापराय, इंडियन इंडियन उद्योगधंद्याला प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही असे खादी कपडे वापरू शकता. पर्यावरणपूरक अठ्ठ्याण्णव वर्ष, नाईन्टी एट वर्ष सेलिब्रेट करताय बाप्पा.
श्री गणेशाय नमः. मस्तच गिरगावचा महाराज आपण बघितला आणि आता हा राजा बघतोय. पर्यावरणपूर्वक नाईन्टी एट वर्ष. लाईव्ह यांचा चॅनल सुद्धा आहे, कंटिन्युअस तुम्हाला बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. गिरगावचा राजा पर्यावरणपूरक नाईन्टी एट वर्ष, दोन वर्षांनी ही श- शतक महोत्सवी वर्ष आहे, तेव्हा तर मोठा उत्साहच राहणार आहे. पण ह्या वर्षीची थीम काय आहे तर पर्यावरणपूरक.
હા, મજા મોકલ, ઘેર મોકલ.
पर्यावरणपूरक अठ्ठ्याण्णव वर्ष साजरा करताय, दोन वर्षांनी शतक महोत्सवी वर्ष आहे. पण राजाचं रूप बघा, बोलल्याप्रमाणे म्हटल्याप्रमाणे नावाप्रमाणे राजा आहे. गिरगावचं एक फेमस जुनं मंडळ, अठ्ठ्याण्णव वर्ष पर्यावरणपूरक. छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती. माझ्याबरोबर बाप्पा दर्शन घ्या, त्याचे शुभाशीर्वाद घेऊया. गिरगावचा राजा, फेमस गणेश मंडळ, माझा आवडता लाडका बाप्पा. Thank you. गिरगावच्या राजाला आलं तर आपले फॅमिली मेंबर्स दादा आहे. दादा, आपलं नाव? राकेश लोंढे. जुनी ओळख आहे. चला, इथे बरेच दिवसांनी भेट झाली, बरं वाटलं. कसं वाटलं गणपती बाप्पा आमचा गिरगावचा राजा?
एक नंबर आहे. आणि मी दरवर्षी येतो, दरवर्षी.
छान आहे ना मूर्ती? दरवर्षी?
मला झालं सर आता सोळा वर्ष झाले, सोळा वर्ष झाले.
बापरे, तर तुम्ही न चुकता येता या गणपतीला.
मी
आता गिरगावचे बाकी गणपती सब बघाल ना?
हो, तिथे आहे. आता मी जातो खेतवाडी, खेतवाडी जातो.
हा, नक्की बघा. येतो. चला, बरोबर, भेटून बरं वाटलं. राजा पर्यावरणपूरक बाप्पा वर्ष अठ्ठ्याण्णव सेलिब्रेट करतो. एकदम बाप्पाच्या जवळ जाऊन आशीर्वाद घेतले आणि तुम्हाला आपल्या युट्यूब मार्फत देवदर्शन करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आजूबाजूचा पर्यावरणपूरक नजारा. सकाळचा टाइम आहे त्यामुळे गर्दी कमी आहे, पण संध्याकाळी बघाल तर खूप सारी गर्दी होते. एक पर्यावरणपूरक नाविन्य जम- जम- जपणारा हा गिरगावचा राजा, एक फेमस मंडळ. सुंदर असं शाडू मातीची मूर्ती. आणि जेव्हा ही मूर्ती बनवली जाते ना मंडळी, तर ह्या मटेरियलमध्ये मेकिंगचा आपण एकदा व्हिडिओ बनवू पुढल्या वर्षी, ते शंभरा वर्ष असेल तेव्हा. मस्त सुंदर. गणपती बाप्पा
मोरया. म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे, आपण गिरगावच्या राजाला आलेलो आहे, वर्ष अठ्ठ्याण्णव सेलिब्रेट करतोय. आपल्या बरोबर दादा आहेत, त्यांच्याकडूनच या मंडळाबद्दल आणि बाप्पा आणि काय इथे विशेष आहे यावर्षी त्याबद्दल जाणून घ्या. नमस्कार दादा. अरे आपलं नाव?
नमस्कार सर्वांना, जय गणेश. माझं नाव आहे हर्षद अशोक देसाई आणि
अच्छा, आज आपण अठ्ठ्याण्णव वर्ष साजरं करतोय, काय माहिती द्याल?
अठ्ठ्याण्णव वर्ष पर्यावरण पूरक गणेश उत्सव ह्याची नांदी ज्या गिरगावच्या राजाने गेली अठ्ठ्याण्णव वर्षात घातलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पर्यावरणपूरक अशी शाडूच्या मातीची बाप्पाची मूर्ती, त्याचं लोभस तेज, त्याचप्रमाणे आपले कला दिग्दर्शक ख्यातीचे डॉक्टर सुमित पाटील यांनी साकारलेला पूर्ण बांबूचं डेकोरेशन पूर्ण मंडपाचं, हे जर तुम्ही बघत असाल तर पर्यावरणाशी निगडीत राहून आणि सर्वांशी प्रेरित होऊन हे गणेश उत्सव मंडळ दरवर्षी पर्यावरणाच्या बद्दल आपली जनजागृती करण्यासाठी आलेल्या भाविकांना तसेच तमाम जनतेला काही संदेश देऊ शकते का या प्रयत्नात दरवर्षी असते.
अच्छा, ओके, निगडीत, बरोबर.
अठ्ठ्याण्णव वर्ष साजरं करत असताना शतकपूर्तीकडे दोन वर्ष फक्त बाकी असताना त्याची यशस्वीपणे वाटचाल आम्ही करत आहोत. आणि या दोन वर्षात पण संस्कृती रिलेटेड, पर्यावरण रिलेटेड जे गणेश उत्सव राबवेल आणि ते जनजागृतीपर्यंत करण्यासाठी पोचवेल त्यासाठी मंडळ नेहमी अग्रगण्य असेल. तसेच याच माध्यमातून मी सर्व मंडळांना तसेच सर्व गणेश भक्तांना आवाहन करू इच्छितो की पर्यावरण ही खूप मोठी काळाची गोष्ट आहे.
बरोबर,
आत्ता जसं चाललेलं जे पर्यावरणाच्या विरोधात तुम्ही जे चाललेलं आहे, भाड पूर जे सगळे बघताय आणि त्याच्यामुळे माणसांची झालेली जी काय त्रास आणि ते सगळं चालू आहे, त्यासाठी पर्यावरण जपण्यासाठी जो गिरगावच्या राजाने पाऊल अठ्ठ्याण्णव वर्षापासून उचलत आहोत, तसेच सर्व माणसांनी छोट्या छोट्या गोष्टीतून पर्यावरणचं संरक्षण करण्यासाठी पुढे यावं आणि त्या हिशोबाने पर्यावरणजनक उत्सव साजरा करावा ही सर्वांना विनंती.
नक्कीच दादा, तुम्ही छान अशी माहिती दिली. गिरगावचा राजा म्हणलं की पर्यावरणपूरक, आणि त्या या मंडळाला अशी वेगळी ओळखीची गरज नाही, कारण हे मंडळ खूपच जुनं आहे आणि ते त्याचा मेन मुद्दा जपताय. दादा, मी मागे आता गणपती बाप्पाला आता येत असताना एक मोठा मोदक, मला असं वाटतं मोदक बेसनचा आहे, आणि मी सोशल मीडियावरती असं ऐकलं होतं की मंडळाचा काही उपक्रम आहे, एक सहाशे सातशे आठशे किलोचा आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही सांगा ना आम्हाला.
बघा, देवाच्या आवडीचाच नैवेद्य आहे. आज गणेश म्हटलं की Ganpati Bappa is equal to modak, मग तो मोदक कुठल्याही रूपात असो.
हा,
असेच आमचे कार्यकर्ते, आमचे कमिटी मेंबर आणि कार्यकारिणी सदस्य यांच्या मेहनतीतून आणि फॉर्च्यून ग्रुप यांनी जो मोदक साकारलेला आहे तो जवळजवळ आठशे पन्नास किलोचा मोदक साकारलेला आहे. त्याची प्रतिकृती तुम्ही आत्ताच बाकी पाहिलेली आहे.
बरोबर,
त्याचं कालच ओपनिंग झालेलं होतं आणि गेले आता पुढचे दहा दिवस सर्व भक्तगणांना, वाडीतील रहिवाशांना व सगळ्यांना त्या मोदकाचा प्रसाद म्हणून लाभ घेता येणार आहे. हा आठशे पन्नास किलोचा मोदक साकारताना आपल्याला बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने पण नावाजलेलं आहे. नाही मंडळालाच नाही तर त्या मोदकासाठी पण आपल्याला त्यांनी सर्टिफाय केलेलं आहे. तसेच अजून एक गोष्ट सांगायची झाली तर या मूर्तीचा जो तुम्ही फेटा बघाल, हा फेटा या वर्षीचा सर्वात मोठा फेट्याचा मान म्हणून बुक बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने आम्हाला नावाजलेलं आहे.
हा हा
त्याचं कालच उद्घाटन आणि सो प्रकाशन सोहळा झालेला आहे. सो या वर्षीचा फेटा आणि या वर्षीचा मोदक हे बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी आम्ही नामांकित होऊन आम्हाला त्यांनी त्याचं सर्टिफाईड करून दिलेलं आहे.
क्या बात. नक्कीच नक्कीच, कॉंग्रॅच्युलेशन या मंडळाला. आणि शेवटी गणपती बाप्पाची अ, इच्छा आहे, हा आपल्याकडून करून घेतोय. आणि आमच्या युट्यूब फॅमिलीकडून तुम्हाला येत्या वर-, एक दोन दोन वर्ष आहेत आणि महत्वाचं शतकमध्ये वर्ष येत आहे, त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you दादा, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
म्हणजे आपला धमाका गिरगावच्या महाराजाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आठशे किलोचा मोदकाचा प्रसाद दिला जातो, छान उपक्रम. तसेच मंडळी गिरगावचा राजा हे अठ्ठ्याण्णव वर्ष पर्यंतपूर्वक नेहमीच छान असं मंडळ आहे, त्याचा विजय असो. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये गिरगावचा महाराजाचा असा व्हिडिओ आला, तो नक्की जाऊन बघा. तसंही विशेष गणपती हंड्रेड एकशे एका वर्ष करत आहे, विघ्नहर्ता तो छान गणपती. खेतवाडीची उंचच उंच गणपती दोन पार्टमध्ये आला आहे, भाग वन आणि भागमध्ये खूप छान एकदम मूर्ती आहेत. तोसा व्हिडिओ तुम्ही नक्की आपल्या चॅनल जाऊन बघा. अष्टविनायक वारी गिरगाव होता, त्यातील चिंतामणीचा गणपती, तसेच एकवीस दिवसाचा गणपती तोसा खूप इम्पॉर्टंट. अजून बरेचसे व्हिडिओ म्हणजे आपले गिरगावचे, तसेच लालबाग परळ, ठाण्याचे, भांडूपचे या वर्षीची गणेशोत्सव म्हणजे पंचवीस येणार आहे.
इम्पॉर्टंट आहे.
तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा आणि तुमचं प्रेम येऊ दे मंडळी. प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.